निफाडमध्ये आंदोलनावर हल्ला, बॅनर फाडल्याच्या घटनेचा भोसले यांनी नोंदवला निषेध. नाशिकमध्ये स्त्री परिचारिका महिलांच्या न्यायासाठी आमरण उपोषण. नाशिक शासकीय रुग्णालयासमोर विनोदभाऊ भोसले यांचे आमरण उपोषण. नाशिकच्या शासकीय रुग्णालयासमोर विनोदभाऊ भोसले यांनी स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला मोठ्या संख्येने महिला आणि कार्यकर्ते उपस्थित राहून पाठिंबा दर्शवत आहेत. विनोदभाऊ भोसले यांनी स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा मुद्दा जोरदारपणे चर्चेत आणलाय, ज्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्या झोपा उडाल्याचं दिसतंय. निफाडमध्ये स्त्री परिचारिका महिलांच्या आंदोलनावर असलेलं बॅनर फाडलं, याचा निषेधही भोसले यांनी कठोर शब्दात नोंदवला. यावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीशिवाय आंदोलन थांबवले जाणार नसल्याचा इशाराही विनोदभाऊ भोसले यांनी दिलाय. या आंदोलनादरम्यान महाराष्ट्रातील विविध भागातील महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भोसले यांच्या समर्थनात भूमिका घेतली आहे. आई संस्थेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष संगीताताई कडाळे, उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, कार्याध्यक्ष कविताताई निर्भवने, नाशिक जिल्हाध्यक्ष शालिनीताई ठरले यासारख्या प्रमुख महिला नेत्यांनी या उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवलाय. अहमदनगरहून आलेल्या स्त्री परिचारिका महिलांच्या न्यायासाठी लताताई कांबळे, नांदूर मधमेश्वरच्या स्त्री इंदुबाई मुसळे आणि इतर कार्यकर्त्यांनीही आपल्या समर्थनार्थ या आंदोलनाची ताकद वाढवली आहे. हरिभाऊ केदारे आणि अमोलभाऊ बोढारे यांनीही भोसले यांच्या पाठीशी उभे राहून त्यांचे समर्थन केलं आहे. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या प्रतिक्रियेवर आहे आणि स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी भोसले यांच्या उपोषणाला यश येईल की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक मेट्रो न्यूज चॅनल.
या सरकारचं करायचं काय? एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झाला बेपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झाला बेपत्ता. एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झाला बेपत्ता. नवीन बाया बोला ना काही.
न्याय मिळालाच पाहिजे.
महिलांना.